आणि हे सुरू जे आंदोलन आहे ओबीसींच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी, त्याच्या समर्थनासाठी राज्यभरामध्ये सध्या विविध ठिकाणी रास्ता रोको केला जातोय, जाळपोळ केली जाते. मराठवाड्यामध्ये या आंदोलनाची धग सर्वात जास्त दिसते. बीडमधल्या परळीमध्ये सुद्धा अनेक आंदोलक रस्त्यावर उतरले, त्यांनी रास्ता रोको केला. याशिवाय छत्रपती संभाजीनगर, नांदेड या ठिकाणी सुद्धा अनेक ठिकाणी रास्ता रोको झाला. सांगोल्यामध्ये सुद्धा रास्ता रोको पाहायला मिळाला. काही ठिकाणी बंद झालंय, काही ठिकाणी रास्ता रोको झाला, अनेक ठिकाणी महिला रस्त्यावर उतरल्या, टायर जाळून जाळपोळ करून रास्ता रोको केला. पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. ठिकठिकाणी जोरदार घोषणाबाजी आंदोलकांनी केली. बीड, परभणी, सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती रास्ता रोकोमुळे. दुसरीकडे सांगोल्यामध्ये बंदची हाक देण्यात आली होती, त्यामुळे शहरातील तहसील परिसर, स्टेशन रोड, महात्मा फुले चौक, कडलास नाका या सगळ्या ठिकाणी अत्यावश्यक सेवेसह काही व्यापारी पेढ्याच फक्त सुरू होत्या.